आलाय बघ वाघ आता.
अरे भावा, तू बोलावलंय मला आणि येणार नाही मी असं होईल का? आलोय घेऊन बघ बिबट्याला.
लका
ए भावा बस की.
लका भावा, नक्की झालंय काय? दोन दिवस झालं कुठं दिसला नाही, काय नाही, फोन नाही, काय नाही. नक्की काय मॅटर काय झालाय? भावा, तुला कोण काय म्हणलंय का? जर कोण काय म्हणलं असलं आपल्याला सांगायचं. तुला तर माहिती आहे, आता जाऊन आलोय, परत एकदा जायची तयारी तुझ्यासाठी आहे. तू फक्त सांग कोण काय म्हणलंय ती, एका मिनिटात कार्यक्रम लावू.
अरे तुला त्याच्यासाठीच बोलावला या.
हा हा
त्या खाल्ल्या आळीच्या सच्यानी किरणीला पळवून नेली या. डोक्याचा माझ्या नुसता गोंयदा केलाय त्याने.
भावा, तुला तर माहिती आहे आपण असं बी आत असतो तसं बी आत असतो. तू फक्त कधी कार्यक्रम लावायचा आहे तेवढं फक्त सांग, आपण त्याचा कार्यक्रम रीतसर लावू भावा.
त्याचा कार्यक्रम असा तसा लावायचा नाही आता. त्याचा सैराट आणि तिच्या नुसत्या चिंतेच करायच्या.
भावा, तू टेन्शन घेऊ नको, त्याच्या सैराटचा शेवट हे आपल्याच नावावर लिहिलेला आहे, एवढं डोक्यात ठेवू.
बाहेर यावं.
काय ग, कशाला बोलवलं?
इचरा की काय चाललंय ती.
काय रे, काय चाललंय? हा.
जी बी तू काय बोललाय ना, मी सर्व ऐकलंय. काय असेल ती खरं खरं सांगायचं. ही आता आलेली चार पोरं कशाला बोलावली होती इथं? तू तिचा सैराट कराय निघाला. आतापर्यंत तिनं तुला राखी बांधली, त्याचं तू फळ देतोय भाव म्हणून बहिणीला फळ मिळतंय ना.
तिने मला राखी बांधली म्हणून काय माझ्या उपकार केला नाही तर अख्ख्या गावात माझ्या अब्रूचं खोबरं केलं या.
लेकरू इथं माझं कना कना जाळ घालतोय बया, आणि ही आली प्रेमाच्या नादात पळून. हिला एक काम होत नाही धडाचं, एवढं एवढं बाचकं सुद्धा उचलणं होत नाही. कशाला यायचं आणि हातपाय जुडून आणि म्हणली कामाला लावा इथं, माझ्या मुळावर कार आल्यात दोघंची दोघं. एक काम होत नाही त्याला, एवढी एवढी मुळी उचलत नाही.
ए यार बाबा चल ना, भरलं की लागाई. काय किती काम करून घेते.
प्रेम केलं ना तर ते असं करायचं, शेवटपर्यंत टिकलं पाहिजे. प्रेमासाठी पडल ते काम अंगाव करायचं, पण हार नाही मानायची. अरे तुला माहिती आहे का, तू मी ते संग बोलत असताना सारखा हसतोस. अरे पण तिनं हे असलं कधी केलंच नाही. तिला गुराळ म्हणजे काय माहितीच नाही, पण ती फक्त माझ्या प्रेमासाठी, माझ्या विश्वास ठेवून आणि माझ्यासाठी, आणि ती पडेल ती काम माझ्यासाठी करतीय. तिला हे असल्या चुईट्यान फिट्यान काय र माहिती नाही, ती फक्त प्रेमासाठी. अरे तुला माहिती आहे का, तिच्या घरी एवढी इस्टेट आहे, हे असली गुराळ सोड, डायरेक्ट साखर कारखाना उभा करतील, साखर कारखाना. पण त्याच्यावर सुधीक लात मारून ती फक्त माझ्या प्रेमासाठी आली आणि ह्या झोपड्यात चटणी भाकरी माझ्या बरोबर खातीय. अजून काय तुला सांगू, ती काम करताना असा नाही विचार करायचा की ते मला जमल का आणि आता होईल का, अजिबात नाही. प्रेमासाठी काय पण, पण हार नाही मानायची. असून दे, उचल, काय बी करायला लागलं तरी चालल. अरे या लवकर, या, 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 घेऊया. काय तोडतोय सगळा लागा, या. ए, अगं चल, पाऊस तोवर आपण जेवून घेऊया. अगं माझ्या बरोबर नसते आलीस तर तुझ्या बापानं तुझ्यासाठी बघितल्या मुलाबरोबर तू सुखी राहिली असतीस. आज या असं गुराळावर काम करायला लागलं नसतं तुला, पण तो नाही माझं ऐकलंस. अगं बापाच्या घरी तुझं पाय कधी जमिनीला चिकटलं नाही तर, आणि आज तीच पाय ह्या चुईट्यात असं कचा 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 तोडवत चुईट्या चालत्या. ते त्या होणाऱ्या पायाची हुळहुळ ती माझ्या काळजाला तिळतिळ तुडती या.
अहो, तुम्ही जे मला सारखं बोलत असता का नाही की माझ्या बापाच्या घरी असं आहे तसं आहे, त्याचं मला काहीच दुःख वाटत नाही. पण तुम्ही जी ही प्रेमानं मला एक घास भरवताय ना, ती त्या पाची पक्वानाच्या पेक्षा पण जास्त गोड आहे. ह्याच्यातच मी समाधानी आहे.
बरं असू जाऊ दे आता, जेवत्या ताटावर काय लय दुःखाचं बोलाय नको. काय असेल ते असू दे, पण हितनं मोरचं आयुष्य नक्कीच आपलं सुखात जाईल. दरे
तुम्ही जे मला सारखं सारखं म्हणता ना तुझ्या बापाकडे लय पैसा आहे लय पैसा आहे, पण मी आज तुम्हाला सांगते, पैशानं कधीच प्रेम विकत मिळत नाही. आणि ते जर प्रेम विकत मिळत असतं ना तर मी कधीच तुमच्यावर प्रेम केलं नसतं.
थांबा की, अख्खी मोळी कशाला लावली?
त्याची ताकद आहे की तेवढी.
अगं मी मगाशी बोलले ती तुला राग येऊ देऊ नको. मी मायाकीने बोलले, वर मालक होता बसलेला, त्याच्यासमोर तसं बोललं की काम केल्यावानी वाटतं. तू एवढ्या मोठ्या घरची आणि प्रेमासाठी इथवर आली, असलं काम करतेस, मला खरंच तुझा लय अभिमान वाटतो.
अहो ताई, सगळ्याच आई वडिलांना असं वाटतं आपली पोरगी सुखात नांदावी, पैशावाल्याच्या घरी द्यावी, तिला कधीच कुठलं दुःख बसू नये किंवा मिळू नये, सोसावं. आपण जे सोसलंय ते आपल्या पोरीला सोसायची वेळ येऊ नये असं सगळ्याला वाटतं. पण असं कुठल्याच वडिलांना वाटत नाही की आपल्या मुलीला आयुष्यभर साथ देणारा मुलगा मिळावा.
प्रेम करावं तर तुझ्यासारखं करावं, नाहीतर चार दिवसाची मजा घेऊन सोडून देणार नस. खरंच एक नंबर पोरगी आहेस तू. प्रेमासाठी हितवर आलीस, जसलं म्हणेन तसलं काम करायलीस, तुझा सगळ्यांनी अभिमान केला पाहिजे.
सुखात दुःखात साथ देणारा, मला प्रेमानं दोन घास भरवणारा जोडीदार मला मिळालाय आणि तो मी स्वतः निवडलाय, ह्याचा मला लय अभिमान आहे.
जाऊ दे, आज दुःखात आहेस ना, आज जरी तू इथं गुराळावर करून खात असली झोपडीत तरी मला विश्वास आहे की उद्याच्याला तू सोन्याचाच घास खाणार आणि तुम्ही दोघं सुखात राहणार. ही नशिबाचा खेळ असतो.
अहो ताई, तुम्हाला मी आज सांगते, माझ्या आई वडिलांनी माझ्यासाठी जी जोडीदार निवडला होता ना, ती मस्त पैशा पाण्याने श्रीमंत होता. पण मी जे निवडलाय जोडीदार त्याच्यात आणि माझ्या आई वडिलांनी बघितल्या जमीन आसमानचा फरक आहे.
बरोबर आहे.
कारण की त्याला बोलण्याची पद्धत, चार माणसात वागण्याची पद्धत अजिबात नाही. पण प्रेमानं आपुलकीनं चार शब्द त्याच्याकडे बोलायला नाही.
हम्म, बरोबर आहे.
तो पैशानं नुसताही हाया, त्याच्याकडे मोठीपणा आहे. पण माझ्या आई वडिलांनी निवडलेला जोडीदार, त्याच्यासोबत जर मी लग्न केलं असतं तर अख्खं आयुष्य मला दुःखातच घालवावं लागलं असतं. कारण की हिथं जी मी चार घास प्रेमानं खाती ना, किंवा दोन घास ती मला प्रेमानं आपुलकीनं भरवतोय, तीच मला दोन घास तिथं मला दुःखात खावं लागलं असतं. आणि माझ्या आई वडील आल्यानंतर मी सुखात आहे असंच त्यांना सांगावं लागलं असतं आणि चेहऱ्यावर पण ती तसंच दाखवावं लागलं असतं मला.
हम्म, बरोबर. इथं कोणी येत नाही, तसं काही टेन्शन घेऊ नको, आम्ही आहे ना तुला.
हो.
वार माझा लेक आबरूचा. हा बहिणीची म्हणल्या आबरू कळती, स्वतःची म्हणल्या आबरू कळती, आणि या उंडग्या सैराट पोरांबरोबर अख्ख्या गावभर हुंदाडतोय. हा नको तिकडं जातोय, नको त्या पोरीचं पत्त हुडाकतोय, नको त्या पोरीच्या मागं लागतोय. आणि ते काय म्हणे त्याचं नाव काय ते? हा बिबट्या.
बिबट्या.
हा बिबट्या कशासाठी आत होता र? हा लोकांच्या पोरींकडे कसल्या नजरेनं बघताय तुम्ही? हा त्यांना त्यांना
ती लय तुला संगत चांगली वाटती या.
तुझ्या स्वतःकडे बघ आणि ती चार तुझं जोडीदार आहेत ना त्यांच्याकडे बघ.
मग आता तिने जी आबरू घालवली त्याच्यासाठी काय करायचं?
अरे कशाने आबरू गेली त्याने? कशाने घालवले आबरू? हा आबरू गेली आबरू गेली सांगायला लागलाय. हा आबरू गेली म्हणजे तिनं आपल्या मनानं लग्न करायला पाहिजे होतं, बरोबर?
आणि आपण लगीन केलं असतं आपल्या मनाने, आणि ती जर बेवडा बेवडा मिळाला असता तिला जलम सांभाळायला लागली असती. ती तुझ्या दारात आली का? ती इज्जतीनं राहती या.
हे कुठलं त्याच्या डोक्यात याला इज्जतीनं राहते ती नाही बघू वाटत. अरे कष्ट करते ती, गुळात राबती या. हा ही तर सोन्यासारखं खाणं पिणं होतं, पण तिनं तिचा जोडीदार निवडला, तो बी तिच्या बरोबर कष्ट करतो. असं नाही की ती एकटीच कष्ट करते.
तुझ्या गत बिबट्यान लांडगा तिच्या ती नवरा केलेला हुडकत नाही, काम करतो चोवीस तास आणि तिला सुखाचं दोन घास घालतोय.
आणि म्हणतो काय तर त्याचा सैराट करायचा.
करल की.
हा अरे आधी आपण स्वतः कसं वागतोय ते बघायचं. मित्रांबरोबर बोंबलत फिरतोय.
आणि ह्यांच्या टोळीत जर तू राहिला ना इकडं बघ, तर तुझा सैराट झालेला सुद्धा आम्हाला माहित होयाचा नाही. तिनं मनाने नवरा केला, तिचा काय त्रास आहे का आपल्याला? एका कान पडीतच पडील लागशील का ना तिच्या गाबड्यांच्या परत नादी लागायचं नाही. उंबऱ्यात कोण आलं नाही पाहिजे गेटच्या आत, आणि तो बी त्यांच्यात जायचं नाही. कळलं? कळतंय का? ध्यानात बसतंय का?
ए अरे काय म्हणते ऐकळतंय का तुला? हा तिनं मनानं नवरा केला म्हणून तुझ्या डोक्यात गोंधळ उडायला लागला, तू त्यांचा सैराट करणार. आणि उद्या तू एखादी जर पोरगी आणली, हा हा आमच्या ना डोक्यात गोंधळ उडायचा, पण आम्ही उडवून घेणार नाही.
तुला घालात घरातच घ्यावं लागल ना आम्हाला त्या पुरी सहित घ्यायला लागल का नाही?
हे बघ डोक्यात नखोळे विचार काढ. हा आज ती पळून गेली, हा उद्या तू कुणाची तरी आणशील. असं गावात प्रत्येक गल्लीत, प्रत्येक गावात, प्रत्येक शहरात घडतंय. मग प्रत्येकाने जर सैराट करत बसलं हा तर मग त्याचा परिणाम काय होईल रे? आयुष्य का सैराट करण्यासाठीच आहे? आयुष्य हसून खेळून जगण्यासाठी आयुष्य असतं. आणि चांगल्या माणसात राहिलं ना चांगली बुद्धी सुचते. वेड्यांच्या नादाला लागू नको आणि आयुष्याचं वाटोळं करू नको, कारण ती शेवटी तुझी बहीण आहे, हे फक्त लक्षात ठेव.
चुकलं माझं. ती पळून गेल्यामुळं माझ्या डोक्यात काहूर उठलं होतं, पण आता तुम्ही सांगितल्यामुळं मला पटलंय ते.
असं शेण्या बाळासारखं राहायचं, दुसऱ्याच्या नादी लागायचं नाही. आपल्याला बिबट्या नको वाघ नको. जाऊ का मी चहा ठेवते.
कळलं का? हा परमेश्वराने दिलेलं आयुष्य आहे ना, गुन्ह्या गोविंदानं जगाय शिका.
कळलं.
कुणाचा बिबट्या नको आणि वाघ नको, आयुष्य पुन्हा मिळत नाही. कळालं ना? शांत राहा.
मला लय वाईट वाटलं मी बोलले, पण तुला वाईट वाटून घेऊ नको. मी आहे की तुला, मी काय तुला कमी पडणार आहे का कुठं?
नाही नाही वाईट वाटून घेत, असू दे. आता तुम्ही इथं लय दिवस काम करताय, तुम्हाला अनुभव आहे, आम्ही नवीन आहे, आम्हाला काय अनुभव नाही.
म्हणूनच ती असं अलीकडे इकडं टाळवाटावर टाकायचं.
ब-
तुला शिकवते मी काम कसं करायचं ते. तुझं उरकलं की माझ्याकडे यात जा, मी तुला सांगते.